दिवसाढवळ्या खुनाने हादरले नागपूर शहर. Vainganga News Live. दिवसाढवळ्या नागपूर शहराच्या मध्यभागी एक धक्कादायक घटना घडली आहे. इटाभट्टी चौक, यशोधरा नगर परिसरात स्थानिक BJP ward अध्यक्ष सचिन साहू यांचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण नागपूर हादरले आहे. काल दुपारी साधारण 2:15 सुमारास सचिन साहू हे आपल्या मुलाच्या पहिल्या वाढदिवसासाठी खरेदी करून घरी परतत होते. तेवढ्यात मोटारसायकलवरून आलेल्या 4 अज्ञात गुन्हेगारांनी त्यांच्यावर चाकूने वार करत क्रूरपणे हत्या केली. वार इतक्या प्रमाणात होते की त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली. संतप्त नागरिकांनी रस्त्यावर उतरून पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. अपराध्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली. शहरातील कायदा व सुव्यवस्थेबद्दल गंभीर प्रश्न पुन्हा एकदा समोर आले आहेत. या प्रकरणाचा तपास यशोधरा नगर पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. हल्लेखोर मोटारसायकलवरून पळून गेल्याचे CCTVमध्ये दिसून आले असल्याची प्राथमिक माहिती आहे. आर्थिक व्यवहारावरून वाद असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी काही संशयितांच्या शोधासाठी पथक रवाना केले आहे. सचिन साहू हे भाजपचे सक्रिय पदाधिकारी, त्यामुळे या खुनामागे राजकीय कोणही तपासात वगळलेला नाही. शहरात नागरिकांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागपूरसारख्या मोठ्या शहरात दिवसाढवळ्या सार्वजनिक ठिकाणी असा खून होणे अत्यंत चिंताजनक आहे. दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. या प्रकरणातील प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला पोहोचवत राहू. Vainganga News Live subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा ब्रेकिंग न्यूज सर्वात आधी पाहण्यासाठी.